नमस्कार मंडळी. बरेच दिवस नाही मला बोलता आलं आपल्याशी किंवा काही व्हिडिओ टाकता आला. एक महत्त्वाच्या कामामध्ये व्यस्त होतो. पण आता दोन दिवसापूर्वी आपल्या देशातल्या जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये सत्तावीस प पर्यटकांना हकनाक जीव गमवावा लागला. अगदी वाईट वाटलं, खूप दुःख झालं. हकनाक ग प्राण गमवावे लागले. आणि ही जे कुरापती केल्या आणि हे जे काय राक्षसी कृत्य, औरंगी कृत्य जे ज्यांनी केलं त्या आतंकवाद्यांचा बिमोड करण्यासाठी सातत्याने सगळं सरकारी दरा लेवलवर, सैन्य दलांच्या लेवलवर सगळ्यांचं जे काय आहे आटोकाट प्रयत्न असू असूनसुद्धा ह्या सत्तावीस भारतीयांना नाहक जीव गमवावा लागला. त्यांच्या आत्म्यांना शांती मिळो, त्यांच्या नातेवाईकांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. सगळ्यांना त्या हल्ल्यात मरण पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण भारतीय आज इतके वर्ष स्वातंत्र्या आधी आधीपासून आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही हिंदू, शीख, मुस्लिम, पारसी असो, जैन असो, सगळ्या राज्यातले सगळे लोक एक अनेक अनेकतेमध्ये विविधता आणि विविधतेमध्ये अनेकता, एकता या भूमिकेतनं आपण एकमेकांमध्ये समरस झालो आहे. एकमेकांचे भाऊबंदाचे नातं एक दृढ झालेलं आहे. आपण कोणालाही अशा पद्धतीने दुजाभाव देत नाही. जे पाकिस्तानमध्ये आपल्याच देशाचा भाग त्यांना आपण दिला, पन्नास करोड त्यावेळेला दिले एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेला, स्वातंत्र्य होण्याच्या वेळेला, आणि त्याचा पश्चाताप अजूनही आपण करतोय की आपण ज्याला जन्माला घातलं, आपण ज्याला वेगळं करून दिलं, बाबा राहा तुम्ही सुखाने नांदा. बारकाईने बघितलं तर त्या देशाला, पाकिस्तानला जर त्यांनी सामोपचार, सहकार्य, आपलेच भाऊबंद ह्या नात्याने, ह्या विचाराने जर त्यांनी आपल्याबरोबर स स चांगुलपणाचे संबंध ठेवले असते ना, आपल्याबरोबर त्यांचाही विकास झाला असता, त्यांचाही उन्नती प्रगती सगळं काही झालं असतं. पण कुत्र्याची शेपूट जशी असते ना, किती दिवस किती वर्ष न नळीत ठेवली तरी ती तशीच, त्या पद्धतीने पाकिस्तानची भूमिका आहे. आजवरचा जेवढा काही वर्षांमध्ये करोडो अब्ज पैसे त्यांनी सैन्य दलावर त्यांनी खर्च केले आणि विशेषतः आतंकवाद्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना आपल्या भारताविरुद्ध कुरापती करण्यासाठी पाठवणं, पाकव्याप्त काश्मीर असो, आपल्या भागातला काश्मीर असो, प्रचंड प्रचंड पैसा तिकडे ओतला. तरुण कोवळ्या पोरांना हातात दगड घ्या, हातात रायफली घ्या आणि घुसा राज्यांमध्ये. अगदी मुंबईपर्यंत त्यांनी मजल मारली होती आणि तो कसाबपासनं सगळं काय झालं प्रकरण. किती दुर्दैव ह्या देशाचं आहेच, पण आपल्याला असा शेजारी मिळणं हेच किती फालतू आहे. चीनच्या मदतीने, इतर राष्ट्रांच्या मदतीने जेवढं काय होईल तेवढा पैसा मिळतो तो ह्या सैन्यावर आणि ह्या आतंकवाद्यांवर लावून आपल्या देशाची बर्बादी कशी होईल, भारताची बर्बादी कशी होईल, भारताचं स्थैर्य, भारताचं प भारताचं पर्यटन, शांती, प्रगती भारतात भारतात होता कामा नये. भारत आपला दुश्मन आहे, हे काफीर आहेत. अरे कोणापासून जन्म घातला तुम्ही, त्याचीही त्यांना ओळख नाही आहे. आणि त्यांचं दुर्दैव असं की त्यांच्या नवीन जनरेशनला पण हा विचार काही येऊ नये पॉझिटिव्ह. सगळ्यांनी, जगाभरातल्या सगळ्या लोकांनाही हे कळतंय आणि हे आत्मचिंतन प्रत्येकाने करण्याची गरज आहे. सरकारने आपल्या बैठका घेतल्या, काही छोटीशी चूक झाली आणि अमरनाथच्या यात्रेच्या वेळेला तिकडे बंदोबस्त ठेवता ठेवायचा असतात, इतर वेळेस ते बंद असायचं. पण बघा ना, सैन्यदल असो, सरकार असो, यांच्याकडनं हे थोडंसं गाफील राहिले म्हणा किंवा ढिलाई झाली, सत्तावीस जीवांना प्राण मुकवावं लागलं. आज त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरला असेल. जे काय मायबाप सरकार त्यांच्या वतीने करतायत कर्तव्य, पण त्यांचे कुटुंब स्थिर जे होते, त्यांचे कुटुंब जे आनंदात होते, त्यांचा आनंद नाही परत आणून देऊ शकत. त्यांचं ते तारुण्य गेलं, त्यांचं ते एवढ्या आया बहिणींवर विधवा होण्याच्या वेळा आल्या ह्या अन अवेळी, ते त्यांचं ते जे काही दुःख आहे ते नाही काढू शकत त्यात त्यातनं त्यांना बाहेर. असो, पण ह्या घटना अशा पुन्हा अजिबात होऊ नयेत असा कायमचा धडा पाकिस्तानला शिकवण्याची ही वेळ आहे आता.
अतिरेक्यांना पोसण्यात, अतिरेक्यांना वाढवण्यात, त्यांच्यावर खर्च करण्यात, देशा आपल्या भारतावर विरुद्ध सगळं काही कुरापती करत राहण्यातच त्यांना धन्यता वाटते. त्यांना त्यांच्या देशाची प्रगतीची काय पडली नाही. भीके कंगाल झालं आहे पाकिस्तान, पण तरी पण आपल्या विरुद्ध त्यांना ह्या सगळ्या कुरापती काढण्यात आणि हे विध्वंसक राक्षसी आणि औरंगी कृत्य करण्यातच त्यांना धन्यता वाटते. हे दुर्दैव आहे. म्हणजे एक उक्ती आहे ह्याच्यामध्ये की मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना. आपल्या देशातलं हे राष्ट्रगीतामध्ये आहे, हिंदी है हम हिंदुस्तान वतन है हमारा. आपण भाईचाराने, म्हणजे मुस्लिम समाज बांधव आहेत आपल्या देशात आहेत, आपल्या गावागावांमध्ये पण काही मुस्लिम मंडळी आहेत ना, आपल्या लोकांशी अगदी सख्या भावा इतके दृढ नात्याने राहतात आणि आपले पण जपतात. इन्सानियत आणि माणुसकी आणि जे भाईचारा आहे तेवढं चांगलं जपतात. आपल्या देशात मुसलमान एवढे सुरक्षित आहेत हे कुठल्याच जगाच्या पाठीवर सुरक्षित नाही आहेत, हेही त्यांनी अनुभवलं आहे आणि हेही जगाला जाऊन सांगतात ते. आणि हे शेजारच्या द राज्याचं दुर्दैव राष्ट्राचं <clears throat> आणि आपलं <clears throat> असा शेजारी मिळणं हे आपलं दुर्दैव. त्यांच्या न वाईट वाटतं ह्या गोष्टी की नवीन भावी पिढीला पण त्यांच्या काही प्रेरणा मिळू नये की बाबा ह्याच्यातनं काय आपण बोध घ्यायचा आहे, आत्मचिंतन काय करायचं आहे, ह्याच्याने कोणाचं काय भलं होणार आहे. आता आपला देश त्याचा बदला घेईल, आपला देश त्याचं प्रत्युत्तर देईल त्यांच्या त्या कुरापतींचं आणि त्यांच्या ह्या विध्वंसक राक्षसी कृत्याचं. पण हे राज्या राज्यांमधनं गेलेले पर्यटक, त्यांचा तो आनंद, त्यांचं ते सु संसारातलं सुख, त्यांचं ते तारुण्य, ते नाही ना आपले आपण मिळवून देऊ शकत त्यांना पुन्हा. पर्यायानं <clears throat> जे काय झालं हे राक्षसी कृत्य, हे आतंकवादी कृत्य, हे त्यांचे तशा लोकांना ट्रेनिंग देऊन त्यांना ते तसं ब्रेन वॉश करून भारत आपला एक नंबरचा शत्रू आहे असं अशिक्षित अनपढ लोकांना तिकडच्या पढवलं जातं आणि त्यांना ट्रेनिंग दिली जाते. माणुसकी हा काय प्रकारच नाही आहे. लहान लहान मुलांचा पण जीव घेतला गुलामांनी आणि ते म्हणजे धर्म विचारून पुन्हा, हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे, काय, त्यांचा धर्मही तितकाच पवित्र आहे, त्यांच्या धर्मामध्ये तितकीच उत्तम शिकवण आहे, पण हा कसला यांचा धर्म?
मानवता एकच धर्म आहे हे नंतर हिंदू मुस्लिम आपण पाडले. देवाने जन्माला घालताना सगळ्यांना सारखंच जन्माला घातलं, त्याच्या त्याच्याकडे भेद नव्हता. अल्लाह, राम, रहीम सगळं एकच आहे. पण ह्याची आत्मज्ञान, आत्मबोध घेण्यासाठी ही संतांची भूमी जी आपली महाराष्ट्राची आहे, आपली देशाची संत भूमी आहे, ह्याच्यातनं हे जे काही विचार आपल्यापर्यंत रूढ झालेत आणि आपले रुजलेत, ती पाळंमुळं आपली घट्ट आहेत म्हणून आपण आज माणुसकी, आपुलकी, नातेसंबंध जपतोय. आपल्या शेजारी मुसलमान असतात तरी आपण त्यांच्याशी भाईचाऱ्याने वागतो, तेही आपल्याशी तेवढ्याच प्रेमाने वागतात. आणि आपल्या देशातल्या मुसलमानांनी अगदी आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आपला देश सगळ्या देशांपेक्षा किती सुरक्षित आहे आपल्यासाठी, आणि हा भाईचारा आपला आपल्या आपल्यामध्ये कायम राहावा, आपल्या आपल्यामध्ये वैर नसावं, आपल्यातला कोणी फितूर होऊन तिकडे मदत करायला धजावू नये, नाहीतर त्यांचा शेवटी जसा पूर्ण सैन्याने कुठ घरच उद्ध्वस्त केले त्या आतंकवाद्यांचे. त्यामुळे हे होतं, कुठे मुंबईत घुसतात, कुठे आणखीन कुठे घुसतात, झोपडपट्ट्यांमध्ये राहतात आणि नंतर मग बॉम्बस्फोट करतात. अशाही घटना मागे घडलेल्या आहेत. तर अशांना थारा देता कामा नये मुळीच, कारण हे कोणाच्या बापाचे नाहीत, कोणाचे नातेवाईक नाहीत आणि धर्म तर ही अशी शिकवण कोणालाच देत नाही. आणि जे नीती नियमाने कुराण हे करतात, नीती नियमाने पाच नमाज पडतात, नीती नियमाने रोजे ठेवून पवित्र धर्मकार्याचं जे शिकवण आहे ते अंमलात आणतात, ते अशी मुसलमान कधीच अशी कृत्य करायला धजावणार नाहीत, करणार नाहीत. त्यांना माहिती आहे सगळं. पण त्यांच्या बरोबरच काही अशिक्षित, पैशाला लाचार झालेले असे काही आपल्याच देशातले त्यांना दोघं जण आणखीन काय दोघं काही जास्त पण असतील त्या खेडोपाड्यांमध्ये काश्मीरच्या खोऱ्यातल्या त्यांना मिळाले, त्यांच्याबरोबर त्यांचं संधान झालं, पैशाच्या लालसेपुढे त्यांना त्यांना आश्रय दिला आणि नाहक बळी गेले. दुर्दैव असं की त्या पर्यटन व्यवस्थापन जे तिकडचं आहे त्यांनाही ते बाबा एवढं आता आपले हे आहे, आपल्या नुकताच कुठेतरी आपण आता काश्मीरला स्व स्वतंत्र तीनशे सत्तर हट कलम हटवल्यानंतर सगळे स्वायत्तता मिळालेली आहे. मोठे मोठे रस्ते, मोठे मोठे बो बोगदे पाडून अंडरग्राऊंड रस्ते झाले आहेत, पर्यटनाला चालना मिळते, लाखो करोडो खर्च करून तिथे चांगलं पर्यटन व्हावं म्हणून विकास होतो आहे, लोकांना खुशाली मिळाली आहे. पण ह्यांच्या कुरापती कधीतरी उ डोकं वर काढणार असं कोणालाही भनक लागली नाही. त्या पर्यटन व्यवस्थानाली पण निदान बाबा आमच्याकडे एवढे एवढे पर्यटक आलेले आहेत तर काहीतरी सुरे सुरक्षा व्यवस्था व्हावी अशी जरी त्यांनी हे केलं असतं आणि त्या निमित्ताने जरी सुरक्षा तिथे असते तर काहीतरी फरक पडला असता, जीव वाचले असते लोकांचे असं वाटतं. असो, ही या हलगर्जीपणा अजिबात यापुढे होऊ नये अशी अपेक्षा करूया.
आपण देशबांधव म्हणून सगळे एकत्र हिंमत धरून राहूया, सतर्क, सावध. प्रत्येक ठिकाणी ट्रेन असो, बस असो, कोणी अनोळखी काही पिशवी ठेवून जातोय, कोणी अनोळखी काही संशयास्पद वावरतोय असं आढळलं तर हिंमत करून तेवढं पोलिसांमध्ये किंवा तिथल्या संबंधित कार्यालयापर्यंत पोहोचवावं किंवा काही पोलिसांचे काही नंबर आहेत त्याच्यावर न हे करावं की बाबा ह्या या स्थानकावर असं असं संशयास्पद आहे. थोडा दोन मिनटं पाच मिनटं जातील, कोणी आपल्याला काही बांध बांधून ठेवणार नाही तिथे. पण जागरूक प्रत्येक नागरिकांना होणार राहणे गरजेचं आहे. पर्यटनाला जाणाऱ्या लोकांनी पण खबरदार राहून तिथे व्यवस्था आहे ना, सुरक्षित सगळं आहे ना, याची जाचपडताळणी आणि क्रॉस चेक करायलाच पाहिजे. कंपल्सरी त्यांना विनंती विचारणापूस करायलाच पाहिजे की बाबा हे सगळं ओके आहे ना. असो, आपलं सरकार त्या पद्धतीने सैन्यदल त्यांच्यापर्यंत अहोरात्र मेहनत घेत आहे, त्यांना यश मिळो, त्यांचंही त्यांचं आरोग्य आणि आयुष्य सु सुखरूप राहो आणि आतंकवाद्यांचा आणि औरंगी क्रूर क्रूर नीच कर्म कर्म्यांचा नाश विनाश हो सगळ्या वृत्तींचा. देवाचरणी प्रार्थना करूया. दुःखी दुःखाचा डोंगर पसरलाय त्या कुटुंबांना आपण त्यांच्याशी सह सहा त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्या दुःखात आपण सहभागी आहोत. प्रत्येकाने लहान मुलांपासून सगळ्यांनी अधिक सावध राहण्याची गरज आहे, कारण त्यांना आपल्या देशामध्ये बऱ्याच वर्ष आता हे स्थैर्य, शांतता, प्रगती होते हे बघवत नाही आहे. ते कुरापती काढत राहणार कुठे ते कुठे आणखीन स्थैर्य आणि लोकांची जी काय शांतता ते बा त्यांना बघवतच नाही आहे, त्यामुळे ते कुरापती करण्याचा प्रयत्न करणार. अधिक सावध राहून आपण ह्या सगळ्या गोष्टींना सतर्कतेने बघूया आणि जे काय असं ॲबनॉर्मल किंवा असं काही असुरक्षित संशयास्पद आढळलं तर तातडीने संबंधित यंत्रणेला आपल्याला कळवणं हे आपलं कर नागरिक नागरिक या नात्याने कर्तव्य आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.